नमस्कार, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचे माझ्या चॅनलवर. आज आपण खूप खमंग व मऊसूद असे धपाट्याची रेसिपी बघणार आहोत. हे धपाटे खायला एकदम चवदार व मऊसूद बनतात. तुम्ही हे धपाटे दहीसोबत किंवा कोणतीही उसळ, चवळीची भाजी ह्यासोबत खाऊ शकता. धपाटे म्हटले की त्यामध्ये कांदा हा भरपूर लागतो. कांद्यामुळे धपाट्याला चव खूप छान येते व मऊ बनतात धपाटे. मी इथे मीडियम साईजचे सात आठ कांदे घेतलेले आहेत व त्याच्या साली करून दोन तुकडे करून मी या ग्राइंडरनी हे कांदे बारीक करून घेणार आहे व साईडला मी एका पातेल्यात पाणी घेतले आहे. कांदा आपला बारीक करून झाल्यानंतर तुम्ही त्या पाण्यात टाका, त्यामुळे जे कांद्यामधला तिखटपणा असतो तो निघून जातो. अशा प्रकारे मी हे सगळे कांदे बारीक करून पाण्यात टाकलेले आहे व नंतर हे सगळे कांदे पाण्यातनं काढून मी एका चाळणीत निथळून ठेवणार आहे. तुम्ही चाकूनेही सगळे कांदे बारीक चिरून घेऊ शकता. कांद्यामुळे धपाटे हे गोडसर व मऊ लागतात, त्यामुळे धपाट्यामध्ये कांदा हा जरूर टाकावा. अशा प्रकारे माझा हा सगळा कांदा बारीक चिरून झालेला आहे व तो मी बा पाण्यात टाकलेला आहे. नंतर हा कांदा मी चाळणीत काढून घेणार आहे व सगळे पाणी निथळून घेणार आहे. आता आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यात दहा बारा लसणाच्या पाकळ्या व सात आठ हिरव्या मिरच्या बारीक करून घ्यायच्या. आता एका भांड्यात मी दोन वाटी गव्हाचे पीठ व दोन वाटी ज्वारीचे पीठ घेणार आहे. तुम्ही इथे तीन वाटी ज्वारीचे पीठही घेऊ शकता. गव्हाच्या पिठापेक्षा ज्वारीचे पीठ हे जास्तच घ्या. आता ह्या पिठामध्ये मी दोन तीन चमचे हे बेसन पीठ टाकणार आहे. तुम्ही एक वाटी बेसन पीठ टाकले तरीही चालेल. आपण इथं धपाट्याची वेगवेगळी पीठं घेतलेली आहेत, त्याला आपण इन्स्टंट धपाटे असे बोलू शकता. आता ह्या पिठामध्ये आपण जो कांदा बारीक केलेला होता तो या पिठामध्ये टाकायचा आहे. व इथे मी दोन चमचे हळद टाकणार आहे. व इथे मी कोथिंबीर ही धुवून व बारीक चिरून टाकलेली आहे. कोथिंबीरमुळे धपाटे हे खमंग व कलरही छान येतो धपाट्यांना. आता यामध्ये चवीनुसार मीठ व आपण मिरची व लसणाचा जो बारीक केलेला खरडा होता तो यामध्ये टाकायचा आहे. व चमचाभर एवढा ओवा हाताने रगडून यामध्ये टाका.
आता हे सगळे टाकून झाल्यानंतर आपल्याला हे सगळे मिश्रण हाताने सगळे मिक्स करून घ्यायचे आहे. हे मिश्रण चांगले मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला थोडं थोडं पाणी ॲड करून हा पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. जास्त पाणी टाकू नका, कारण का नंतर हे पीठ पातळ होते, त्यामुळे हा पिठाचा गोळा हा घट्टच असू द्या. अशा प्रकारे थोडे थोडे पाणी ॲड करून मी हा पिठाचा गोळा हा घट्टसर असा मळून घेतलेला आहे. थोडेसे तेल घेऊन मी हा गोळा चांगला मऊ असा करून घेत आहे. अशा प्रकारे आपले हे धपाट्याचे पीठ चांगले मळून झालेले आहे. तुम्ही पाच दहा मिनिटं ठेवू शकता किंवा लगेच धपाटे करायला घेऊ शकता. इथे मी धपाटे करायसाठी एक रुमाल घेतलेला आहे. हा रुमाल मी धपाटे करायलाच वापरते. तुमच्याकडे पांढरा सुती कपडा असेल त्यावर धपाटे तुम्ही थापून घेऊ शकता. अशा प्रकारे एक पिठाचा गोळा घेऊन तुम्ही साईडला एका पातेल्यात पाणी घ्या व पाण्याचा हात लावून हे धपाटे गोल असे थापून घ्या. धपाटे जास्त जाड ठेवू नका. साईड साईडने असे हाताने प्रेस करून तुम्ही पातळ असे धपाटे बनवा. अशा प्रकारे हाताने हे धपाटे प्रेस करा व नंतर चारी साईडने तुम्ही बोटाने असे होल करून घ्या. होल केल्यामुळे धपाटे हे लवकर शिजतात व चांगले भाजले जातात. आता मी गॅसवर तवा आधीच गरम करायला ठेवलेला आहे. हे कापड तुम्ही अलगद उचलून तव्यामध्ये असे हळू काढून तव्यात टाकायचे आहे. नंतर ह्या धपाट्यावरनं तेल वरतून त्या होलमधनं सोडायचे आहे व झाकण लावून पाच मिनटं हे धपाटे शिजवून द्यायचे आहे. त्यामुळे खालून व वरतूनही धपाटे चांगले शिजतात. अशा प्रकारे हे धपाटे लवकर होण्यासाठी मी अजून एक तवा गॅसवर ठेवलेला आहे. त्यामुळे माझे धपाटे हे लवकर करून होतात व वेळही वाचतो. धपाटे करताना धपाटे हे दोन्ही साईडने चांगले भाजून घ्या, त्यामुळे धपाटे चांगले खमंग व मऊ असे लागतात. अशा प्रकारे माझे इथे ह्या पिठापासून भरपूर असे धपाटे तयार करून झालेले आहेत. हे धपाटे नुसते खायलाही खूप छान लागतात, खमंग अशी.
अशा प्रकारे तुम्हाला माझी ही धपाट्याची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटद्वारा कळवा व माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघितल्याबद्दल व नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.